या भागात आता आपण माझं व्यवसाय, व्यापार, नोकरी हे जे काही सगळ्या खटपटी धडपडी होत्या त्याच्याबद्दल आपण सर्व समजून घेऊया. भरपूर अवांतर वाचन, इंग्रजी टाईपरायटिंग व लघुलेखन म्हणजे शॉर्ट हँड या कला मी शिकून घेतलेल्या होत्याच, त्यात अगदी पारंगत झालो. रस्त्यालगत माझ्या एका चुलत भावाची सुमारे पंधरा फूट बाय पंधरा फूट मोजमापाची एक अंगण वजा खुली जमीन होती. शेजारपाजारच्यांचा तिथे काही करायला विरोध होता, पण त्यांच्या विरोधाला पुरून उरून नगरपालिकेकडून परवानगी घेऊन मी तिथे लाकडी खोकावजा टपरी बांधली. तेथे मी कॉपी किंग नावाने लोकांना टायपिंगची सेवा देत असे. तिथेच कोकण वैभव नावाचे कोकणातील खाद्यपदार्थांचे दुकानही सुरू केले. कोकण वैभव दुकानाने फारशी गती घेतली नाही, मात्र टायपिंग, सायक्लोस्टायलिंग वगैरे व्यवसाय मात्र उत्तम चालला. पनवेलला बदली झाल्यावर माझ्या एक लक्षात आले की बँकांना विविध फॉर्म्स असतात, ते सायक्लोस्टाईल करून घ्यावे लागतात. काही दिवस मी ते काम बाहेरून करून घेऊन बँकेला पुरवत असे. मग मी माझे स्वतःचे नवीन सायक्लोस्टायलिंग मशीन विकत घेतले. त्यानंतर पनवेलच्या बँकाच नाही तर खोपोली परिसरातील बँकांनाही आम्ही ही सेवा देऊ लागलो. मग त्यात शिक्षण संस्था, शाळा, कोचिंग क्लासेस आणि सेवाभावी संस्थांची भर पडली. संध्याकाळी पनवेलहून खोपोलीला परतलो की दिवसभरात पनवेल खोपोली येथील लोकांनी दिलेल्या नमुना फॉर्मप्रमाणे टाईपरायटरवर स्टेन्सिल तयार करायला घेत असे. रात्रीच्या जेवणानंतर आमचे छपाईचे काम सुरू होईल. खोपोलीच्या दमट हवेमुळे एक एक कागद छापून वाळत घालायला लागत असे. आमच्या उठबस करायच्या खोलीभर पापड वाळत घालतात तसे कागद वाळत घालावे लागत. मग एक एक ऑर्डरप्रमाणे गठ्ठे न्यूजपेपर रद्दीच्या कागदात पाकिट बंद व्हायचे. मग बिले तयार करणे हे काम पार पाडले जात असे. खूप काम आले की रात्री दोन दोन वाजेपर्यंतही काम चालत असे. या सर्व कामात अंजली आणि माझी आईसुद्धा जागून मदत करीत असत. एवढेच काय, माझे बाबासुद्धा आमच्याबरोबर गप्पा मारत जागे राहत असत. त्यांना या कामाची मोठी गंमत वाटत असे आणि आमच्या मेहनतीचं कौतुकही वाटत असे. पनवेलहून आणलेले वकिलांचे काम आणि खोपोलीला दिवसभरात जमा झालेले टायपिंगचे काही काम असे. नोटिसा, दावे, विविध प्रकारचे दस्तऐवज, कोणाचे पत्र, निवेदन, बिलं, टेंडर किंवा तसलीच ऑफरपत्र, नोकरीसाठी अर्ज असे विविध प्रकारचे काम असे. हे सर्व काम पनवेलहून परत आल्यावर आणि सकाळी पनवेलला जायला निघेपर्यंत चाले.
खूप मोठ्या प्रमाणावर त्याच त्याच प्रकारचे आणि त्याच त्याच एका मजकुराचे मसुदे, जसे की नोटिसा, दावे, दस्तऐवज हे टाईप करायचे काम असले की मी प्रथम प्रत्येक अशा मसुद्यासाठी लागणाऱ्या माहितीचे कागदावर टेबल म्हणजे कोष्टक लिहून काढत असे. माझा तेव्हाचा मेलमर्ज मजकूरच म्हणा ना, तेच तेच टाईप करून मसुदे जवळजवळ पाठच झालेले होते. मी टाईप करायचो आणि जसा जसा मजकूर टाईप होत जाई तेव्हा अंजली शेजारी बसून त्या कोष्टकातील त्या त्या ठिकाणी टाईप करायचा तपशील, जसे की नाव, पत्ता, सर्वे नंबर, क्षेत्रफळ, मोबदला रक्कम वगैरे ह्या गोष्टी सांगत असे. आम्ही एका एका बैठकीत वीस पंचवीस आठे मो असे मोठे दस्त वगैरे कागद सहज टाईप करत असू. मग मग अंजलीनेही टायपिंग शिकून घेतले. किरकोळीत किरकोळीत येणाऱ्या सरळ लिहून दिलेल्या कामांचे टायपिंग ती सुद्धा स्वतंत्रपणे करू लागली. कित्येकदा आम्ही शनिवारी संध्याकाळी किंवा रविवारी दुपारी सिनेमाला जायचा बेत नक्की केलेला असे. कपडे बदलून आता निघायचे इतक्यात कोणीतरी टायपिंगचे काम करून घेण्यासाठी येत असे. जरा घाईने हवे होते हो, असे ग्राहकाने सांगितले की आमचा सिनेमा पाहायला जायचा कार्यक्रम स्थगित होत असे. अंजली हसत म्हणायची, सिनेमाची तिकिटे आणि रिक्षाच्या खर्चाची सोय परभारे झाली, चला. माझा इंग्रजी टायपिंगचा स्पीड साठ ते सत्तर शब्द प्रति मिनिट होता, तर मराठीचाही जवळजवळ तेवढाच. अक्षरांच्या किल्ल्या ताशा वाजवल्यासारख्या टकटक तडतड वाजत असत. आता टाईपरायटर गेले आणि संगणक आले. संगणकावर काम करण्याचा माझा स्पीड आणखीनच जास्त असतो. फक्त टकटक तडतड आवाज मात्र आता कायमचा नाहीसा झालेला आहे. मी कायद्याच्या शिक्षणाच्या तिसऱ्या वर्षाला जाईपर्यंत खोपोलीत कोणालाही माझ्या कायदे शिक्षणाबद्दल माहिती नव्हती. मी सुद्धा मुद्दामून करून दिली नाही. खोपोलीतले वकील मला एक एफिशियंट टायपिस्ट म्हणून कामे देत असत. त्यांनाही सगळेच्या सगळे मसुदे लिहून द्यावे लागत नसत. मी स्वतंत्रपणे त्यांना हवे तसे टायपिंग करून देऊ शकत होतो, हेच त्यांना फायदेशीर वाटत होते. तर इकडे मला खोपोलीत कोणत्या प्रकारचे व्यवहार, व्यवसाय, वाद, दावे चालू आहेत याची माहिती होत होती आणि त्या अनुषंगाने कायद्याचे प्रॅक्टिकल शिक्षणही मिळत होते. जसजसे माझे कायद्याचे शिक्षण पूर्ण होत आले तसतसे मी फक्त वकिलांसाठीच टायपिंगचे काम करू लागलो. इतर कामे अंजली करीत असे. तिची कॉलेजमधील नोकरी आणि सांसारिक जबाबदारी सांभाळून शिवाय ती हे काम अवांतर करत असे. मग संगणक युग आले. बँकेतले काम आटपून आठवड्यातून दोन तीन दिवसांनी आठवड्यातले दोन तीन दिवस मी पनवेलहून दादरला जाऊन संगणकावर काम करणे आणि वर्ड वगैरे संगणकीय टायपिंग काम शिकून घेतले.
मी वकिली व्यवसाय सुरू केल्यावर एक second hand desktop computer, DOS प्रमाणे म्हणजे त्यावेळच्या डॉस प्रणालीवर चालणारा आणि डॉट मॅट्रिक प्रिंटर विकत घेतला होता. तेव्हा असल्या यंत्रांची काय गरज, हा काय वेडगळपणा आहे म्हणून गावातील इतर लोक, त्यात काही होतकरू वकील आणि त्यांचे पालकही होते, हे माझ्या अपरोक्ष माझी टिंगलटवाळी करत असत. पण इकडे संगणकाच्या साह्याने बिल्डर डेव्हलपर यांची आणि मिळकत खरेदी विक्रीच्या दस्तऐवजांची कामे आम्ही मोठ्या प्रमाणात आणि जलद गतीने करून देऊ लागलो. माझा वकिली व्यवसायही जलद गतीने वाढला. विंडोजचा जमाना आल्यावर त्याचेही ज्ञान मी झटपट अवगत करून घेऊ शकलो. ईमेलचा जमाना आला, आता व्हॉट्सॲपने जग व्यापले आहे. मी या सर्वांशी तात्काळ जुळते घेऊन माझा व्यवसाय आणखीनच वाढवला. मी वकिली सुरू केल्यावर माझ्याकडे ऑफिसचे काम पाहायला संध्या पाटील नावाची सालस, कष्टाळू आणि प्रामाणिक मुलगी मिळाली. सुरुवातीला तिला टायपिंग वगैरे काम शिकवले. तिनेही ते नीट आत्मसात केले. मग हळूहळू टायपिंग वगैरे उद्योग मी तिच्याकडे सोपवला. पुढे जाऊन ती दस्त नोंदणी ऑफिसात जाऊन माझ्या पक्षकारांच्या दस्तऐवज नोंदणी कामातही प्रवीण झाली. मग तिने स्टॅम्प व्हेंडर म्हणून लायसन्स मिळवले आणि स्टॅम्पचे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. काही वर्षे मी तिला दरमहा पगार देत असे. मग मग ती स्वयंपूर्ण झाली. पण ती नुसती सहकारी नव्हती, ती आमच्या कुटुंबाचाच एक घटक झाली. आमच्या घरी तिचा वावर कुटुंबातील जबाबदार व्यक्तीसारखाच होता. मी पुण्याला राहायला गेल्यावर तीच खोपोलीचे ऑफिस व्यवस्थित सांभाळू लागली. लोकांची तयार कामे देणे, नवीन कामाची माहिती व कागदपत्र गोळा करणे, इतकेच काय दस्तऐवजांचे संगणकावर टायपिंग करून ठेवणे आणि माझी फी वसूल करणे अशी सर्वच कामे ती बघत असे. मी दर आठवड्यातून दोन दिवस खोपोलीला नियमितपणे जात असे. इतर दिवशी ती ऑफिस सांभाळत असे. पुढे जाऊन ती संगणकावर काम करायलाही शिकली. मला वाटतं ती नसती तर मी पुण्यात राहायला आल्यावर एक दोन वर्षातच मला खोपोलीचे ऑफिस बंद करावे लागले असते. मग दळणवळणा दळणवळणाची संपर्काची साधनं वाढली. ईमेल, कुरिअर, मोबाईल फोन अशा सुविधांमुळे पक्षकारांबरोबर प्रत्यक्ष भेटीगाठींची आवश्यकता कमी कमी होत गेली. त्यामुळे कोविड एकोणीस या जागतिक महामारी आपत्तीच्या काळातही खोपोलीतला व्यवसाय सुरू ठेवता आला. मी खोपोलीला आठवड्यातून दोनच दिवस जात असे तरीही व्यावसायिक उत्पन्न म्हणाल तर कायम खोपोली ऑफिसमधूनच जास्त उत्पन्न मिळत होते. पुण्यात जम बसेपर्यंत पहिले काही महिने खोपोलीहून मिळणारे उत्पन्न हाच तर मोठा आधार होता. माझ्या वकिली व्यवसायाबाबत पुढे सविस्तर सांगतो.
आता नोकरी, बँक ऑफ बडोदा, सुमा शिल्प, डी एस के लिगल, लेगासीस अशा जरा बऱ्याच गोष्टी त्याच्यात समाविष्ट आहेत. भरपूर अवांतर वाचन, इंग्रजी टाईपरायटिंग व लघुलेखन म्हणजे शॉर्ट हँड या कलांच्या जोरावर मी कॉपी किंग नावाने लोकांना टायपिंगची कामे करून देऊ लागलो. कोकण वैभव नावाचे कोकणातील खाद्यपदार्थांचे दुकानही सुरू केले. एखादे झेरॉक्स फोटोकॉपी यंत्र घ्यावे म्हणून काही जुळणी सुरू केली आणि तेवढ्यात मला बँक ऑफ बरोडामध्ये टायपिस्ट क्लार्क म्हणून नोकरीची पत्र आले, नियुक्तीचे पत्र आले, नोकरी लागली. कुटुंबातील चर्चेमध्ये धंदा व्यवसायातील अनिश्चित कमाईपेक्षा नोकरी आणि तीही बँकेतली केव्हाही चांगली या विचाराचा जय झाला आणि विजय बँकेत रुजू झाला. पहिले पोस्टिंग होते संगमनेर. मात्र नोकरी स्वीकारण्याच्या पहिल्या दिवसापासूनच मनात एक विचार ठाम होता, काहीही झाले तरी एक स्वतंत्र व्यावसायिक व्हायचेच. पुढे बँकेतील सहकारी व अधिकारी यांच्या दर तीन वर्षांनी होणाऱ्या बदल्या, परराज्यात पत्कराव्या लागलेल्या पोस्टिंगमुळे त्यांच्या कुटुंबियांची त्रिस्थळी यात्रा आणि निवृत्त झाल्यावर त्यांचा आपला म्हणावा असा एकही गाव नसणे हे सर्व मी बघितलेले होते. बँकेतून निवृत्त झाल्यावरही बँकेच्या वसुलीच्या दाव्यात साक्ष देण्यासाठी गावोगावी जावे लागत असे. आमचे ब्रांच मॅनेजर श्री शृंगारपुरे साहेब म्हणायचे, आज आज अगदी साहेब साहेब करताय, पण निवृत्तीनंतर कोर्टासमोरच्या पिंपळाच्या झाडाखाली विडी ओढत उभा असेल ना तेव्हाही ओळख द्या म्हणजे झाले. बँकेत असताना स्वार्थापोटी साहेब साहेब म्हणणाऱ्या लोकांचा गराडा उठला की निवृत्तीनंतर नव्याने सामाजिक जीवनाशी जुळवून घेण्यात घेण्यात येणाऱ्या अडचणी हे सर्व मी पाहिले आणि ते सर्व पाहिल्या ऐकल्यावर माझा स्वतंत्र व्यावसायिक होण्याचा निर्धार आणखी आणखीन ठाम होत गेला. संगमनेरला बँकेत असताना माझे लग्न झालेले नव्हते, त्यामुळे मी बँकेचे काम सुरू होण्याअगोदर खूप लवकर बँकेत जात असे. टाइम्स ऑफ इंडिया वगैरे इंग्रजी पेपर वाचणे, डिक्शनरीतून नवीन नवीन शब्दांचे अर्थ समजून घेणे, भविष्यातील योजनांबद्दल विचार करणे असला उद्योग चालू असे. शृंगारपुरे साहेब अतिशय कुशाग्र बुद्धीचे होते आणि त्यांचे इंग्रजीही उत्तम होते. ते मला पत्र डिक्टेट करताना मुद्दाम नवे नवे शब्द वापरायचे आणि प्रश्नार्थक मुद्रेने काय काही समजले का अशा नजरेने पाहायचे. बऱ्याचदा ते शब्द अलीकडल्या वृत्तपत्रातील लेखात आलेलेच असत. मी अर्थ सांगताच ते खुश व्हायचे. बँकेत नोकरीला लागण्यापूर्वी ते एका इंग्रजी वृत्तपत्राचे संपादक होते, बहुतेक पुणा हेरॉल्ड. ब्रांचमधील चालू आठवड्याच्या व्यवहारांचा अहवाल झोनल ऑफिसला दर शुक्रवारी पाठवावा लागे. विविध ठेव योजनांमध्ये किती पैसे जमा आहेत, विविध कर्ज योजनांखाली किती किती रकमांचे कर्ज दिले गेलेले आहे वगैरे सगळ्या प्रकारची सविस्तर माहिती असे. साहेबांची ती आकडेवारी पाठ असे. आमचा तो रिटर्न शुक्रवारी वेळेवर कधीच पाठवला जात नसे. सोमवारी झोनल ऑफिसचा फोन यायचा. मी तिथेच साहेबांच्या केबिनमध्ये बसलेला असे. फोन आला रे आला की साहेब सांगायचे, कालच पाठवली आहे सर्व आकडेवारी, पण शिवाय आत्ताही सांगतो. ते आकडे सांगायचे आणि आपल्या समोरील कागदावर लिहूनही ठेवायचे. नंतर मिश्किलपणे माझ्याकडे बघत ते आकडेवारीच्या कागदाची सुरळी करून विशिष्ट प्रकारे हवेत हलवून माझ्याकडे देत असत. अस्य पाटणकरस्य, जाऊ द्या शुक्रवारच्या तारखेत. मी तिथून उठून रिटर्न टाईप करायला जात असे. पहिल्या पहिल्यांदा मला वाटे साहेब काहीतरी गोळी लाव लावायची म्हणून आकडे सांगतात, पण शुक्रवारच्या एक्स्ट्रॅक्टमध्ये ती माहिती दहा हजारापर्यंत बरोबर असे. सुरुवातीला संगमनेरला मी आणि शामराव डोंगरे हे अधिकारी असे एकत्र राहत होतो. गावातल्या तथाकथित घरगुती जेवणाचा अनुभव घेऊन झाल्यावर आम्ही दोघे जेवण करायला गावाबाहेर असलेल्या पंजाबी ढाब्यावर जायचो. तिथल्या अस्वच्छतेकडे दुर्लक्ष केले तर जेवण छानच असायचे. शामराव हे एक चांगले कवी होते. जांभया नावाचा त्यांचा एक कविता संग्रह होता. विषय अर्थात रोज रेल्वेत लोंबकळत जाणाऱ्या मुंबईकर नोकरदारांचे जीवन असा होता. त्यांचे वाचन दांडगे होते. कामगा कामगार संघटनेतही काम केलेले कार्यकर्ता होते ते. आर एस एस, वाजपेयी हे त्यांचे आणि माझेही वीक पॉईंट होते. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींचा जो प्रचंड पराभव झाला आणि जनता पक्षाचे सरकार सत्तेत आले तो काळ होता तो. वाजपेयी परराष्ट्रमंत्री होते. सरकारच्या कार्यकाळात अटलजी जवळजवळ दर आठ पंधरा दिवसांनी परदेश दौऱ्यावर असत. या अटलजींना शटलजी म्हणून आम्ही शामरावांना डिवचत असायचो. पुढे शामराव यांची पत्नी संगमनेरला राहायला येणार असे ठरल्यावर मी एस टीत काम करणारे मुळे यांच्या वाड्यात भाड्याने स्वतंत्र खोली घेऊन राहू लागलो. बँकेत काम करणारे आम्ही सर्वजण चंद्रशेखर चौकात आसपासच राहत होतो. त्यामुळे एकमेकांकडे जाणे येणे नेहमीचेच होते. तसे आम्ही एक कुटुंब असल्यासारखेच होतो. आमचे अकाउंटंट अभ्यंकर म्हणून होते. ते मूळचे नाशिकचे राहणारे होते. त्यांना गडकिल्ले पदभ्रमण करायची, आसपासची पुरातन विशेषतः हेमाडपंथी देवळे बघायची, त्यांचा अभ्यास करायची आवड होती. अशाच रायगड ते राजगड पदभ्रमंतीवर ते गेलेले होते. घरी त्यांची पत्नी आणि तीन लहान मुलगे होते. याच वेळी त्यांचा चार पाच वर्षे वयाचा मुलगा पहिल्या मजल्यावरून अंगणातील दगडी फरसबंदीवर डोक्यावर पडला. खूप रक्तस्राव झाला आणि तो बेशुद्ध झाला. अभ्यंकर साहेबांच्या गैरहजेरीत शृंगारपुरे साहेबांनी आपल्या जबाबदारीवर वैद्यकीय उपचारासाठी त्या मुलाला नाशिकच्या हॉस्पिटलात हलवले. पुढे बऱ्याच वर्षांच्या उपचारानंतर तो पूर्णपणे बरा झाला.
अशा आपत्तीच्या वेळेस आम्ही सर्व एका कुटुंबासारखे राहत होतो हे प्रकर्षाने अनुभवास आले. त्यावेळेस सोबत काम करत असलेले सुरेश काळे आणि शामराव डोंगरे यांच्याबरोबर यांच्याबरोबरील माझे स्नेहसंबंध आजही टिकून आहे. बँकेचा लोन पोर्टफोलिओ मुख्यतः शेतीविषयक कर्ज हा होता. साहेब आम्हाला अशी कर्ज घेणाऱ्या खातेदारांकडे जेवण पार्टीला घेऊन जात असत. हे कार्यक्रम खातेदारांच्या शेतावरील घरात, त्याला ते वस्ती म्हणत, त्या वस्तीवर संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या वेळेत असत. आम्ही सर्वजण मोटारसायकलवर बसून त्यांच्या मळ्यावर जात असू. जेवणात विलायती मद्य आणि नॉनव्हेज जेवण असे. साहेबांना मी या कार्यक्रमाचे प्रयोजन विचारले. साहेब म्हणाले, अशा ठिकाणी होणाऱ्या गप्पातच आपल्याला परिसरातील कर्जदारांची खरी पत म्हणजे क्रेडिबिलिटी समजते. या गटार गप्पातच लोक खरे बोलतात, आपले कान व्यवस्थित ऐकत आहेत, इतक्याच बेताने जेवणा बिवणात आपण रस घेतला पाहिजे. फुकट मिळत आहे म्हणून मर्यादा सोडून रममाण व्हायचं नाही. केवढा मोठा व्यावसायिक दृष्टिकोन होता त्यात. असे वस्तीवरले तीन चार कार्यक्रम झाले की साहेब स्वखर्चाने त्या सर्व कर्जदारांना आणि आम्हाला घरी बोलावून पार्टी करत. कोणाचे देणे अंगावर नको हा हेतू. साहेबांचा साहेबांची कोणी भाची अमेरिकेत राहत होती. तिच्यामार्फत साहेबांनी एकदा कॅलिफोर्नियन सशांचे पाय मागवलेले होते. लग्न कार्यात असतात ना तसल्या खूप मोठ्या पातेल्यात ते शिजवून मग सर्वांना त्याची सर्व्हिस ते वाढण्यात आले होते. आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.